विषय सगळं चर्चेला आले, पण सगळं गोलमाल आहे, गोलमाल आहे. त्याच्यामध्ये काय आहे, परखडपणे सांगत नाही शिंदे साहेब की तुम्हाला आम्ही मुंबईत घरं देतो, आम्ही घरं देतो, कुठे देतो, काय देतो, असं काही नाही.
कोण म्हणतो घेणार नाही? अरे, कोण म्हणतो घेणार नाही?
घर आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं या घोषणांनी आज ठाणे शहर दणाणून गेलं. गिरणी कामगारांच्या घराच्या प्रश्नांवर सरकारने त्वरित निर्णय घ्यावा या मागणीसाठी आज गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या वतीने ठाण्यात स्मरण मोर्चा आयोजित करण्यात आला होता. मोर्चाला ठाणे पोलिसांनी परवानगी नाकारली होती, मात्र कामगार नेत्यांच्या शिष्टमंडळाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीची परवानगी देण्यात आली. हजार दीड हजारांहून अधिक कामगारांनी ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर घोषणा देत निदर्शने केली. घर आमच्या हक्काचं आहे, दिलेलं आश्वासन पूर्ण करावं अशा घोषणांनी मात्र संपूर्ण परिसर गाजवला. शिष्टमंडळात निवृत्ती देसाई, कॉम्रेड विजय कुलकर्णी, ॲडव्होकेट अरुण निंबाळकर, रमाकांत बने, बबन मोरे, आनंद मोरे तसेच संतोष सावंत यांसारखे नेते सहभागी झाले होते. त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांना गिरणी कामगारांच्या घराच्या प्रश्नांवर आश्वासनांची पूर्तता करण्याची मागणी केली आणि त्याचवेळेस निवेदनही सादर केले. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलासा देत सांगितले की संबंधित फाईल माझ्याकडे आली आहे, आता फक्त सही करायची बाकी आहे, असे म्हणत गिरणी कामगारांनी दिलेले निवेदन स्वीकारले. आंदोलनादरम्यान कामगार नेते ॲडव्होकेट बबन मोरे, बाळ खवणेकर, सुनील बोरकर, शिवाजी काळे यांनी मात्र सरकारवर तीव्र टीका केली आहे. जर सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नाही तर येणाऱ्या पालिका निवडणुकीत याचे परिणाम मात्र भीषण असतील. गेल्या जुलै महिन्यात घेतलेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी गिरणी कामगारांसाठी मुंबईत उपलब्ध जागांवर घरे देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र 3 महिने उलटूनही तो निर्णय अंमलात आलेला नाही. आजच्या ठाण्यातील आंदोलनानंतर कामगारांना पुन्हा एकदा दिलासा मिळाला असला तरी खरंच उपमुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर गिरणी कामगारांच्या आयुष्यात घर या स्वप्नाचं दार उघडतं का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
4 महिने झाले. 10 जुलैला आमची त्यांच्या दालनामध्ये शिंदेसाहेबांच्या मिटिंग झाली. आज जवळजवळ 10 नोव्हेंबर आहे, जवळजवळ 10 हे झाले. 4 महिने होऊन गेले ते GR निघत नव्हता. GR निघत नव्हता, आम्हाला गिरणी कामगारला काय सांगायचं समजत नव्हतं. पण आज जेव्हा भेट झाली तेव्हा ते बोलले, मी उद्या किंवा परवा मी त्या GR वरती सही करेन आणि माझ्या सहीने GR निघेल किंवा जर वाटलं तसं तर मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये ते हा पाठवून GR आणि त्यांची पण सही होईल आणि त्या GR मध्ये तर सर्वच त्यांनी मागण्या गिरणी कामगाराला जे जे पाहिजे होतं ते त्यांनी मान्य केलेलं आहे. पण फक्त आता GR येणं गरजेचं आहे.
आजच्या मीटिंगमध्ये वंचितांबद्दल सुद्धा.
काही मुद्दा मांडण्यात आलेला आहे.
वंचितांना मुद्दा, वंचिता मुद्द्यामध्ये त्याच्यामध्ये आहेच. पहिला आपण जो मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये वंचिताबद्दल आपण त्याच्यामध्ये सगळं डिटेल लिहिलंच होतं की जे 2010, 2011, 2017ला ज्या गिरणी कामगारांनी फॉर्म भरलेच गेले नाहीत तर त्यांना एकदा संधी द्या. त्याबद्दल मग शिंदेसाहेब बोलले, आम्ही त्याच्याबद्दल एक त्यांना संधी देऊ. आणि ज्या ज्या दुसरी गोष्ट म्हणजे 15 मार्च 2024चा जो GR काढला होता 17 नंबरचा कॉलम, तो आम्ही रद्द करतो आणि सर्व गिरणी कामगारांना आम्ही मुंबईतच घरं देणार आहेत. फक्त त्यांचं आश्वासन आहे की आश्वासनाची पूर्तता करतात त्याच्यावरती गिरणी कामगाराचं बारीक लक्ष राहील. जर त्यांनी पूर्तता नाही केली तर गिरणी कामगार गिरणी कामगाराच्या पद्धतीने राज्य सरकारला आपला धडा शिकवेल.
2025 रोजी 14 संघटना एकत्रित एक महामोर्चा काढला आणि त्यानिमित्तानं 10 जुलै 2025 रोजी माननीय उपमुख्यमंत्री, गृहनिर्माण मंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी एक बैठक बोलावली होती विधान भवनामध्ये आणि त्या बैठकीमध्ये मुंबईतल्या घराचा मुद्दा असेल, त्यानंतर आमचा वंचित लोकांचा मुद्दा असेल किंवा जे संक्रमण शिबिरांची घरं आहेत, त्याचबरोबर आमच्या कोन पनवेलच्या घरांचा मेंटेनन्सचा मुद्दा असेल, या संपूर्ण एक विषयांवर आम्हाला काही आश्वासनं देण्यात आली होती आणि त्याचा एक 15 दिवसात पुढील GR किंवा तसा शासन निर्णय परिपत्रक आम्ही काढू अशी त्यावेळी आम्हाला आश्वासनं देण्यात आली होती. आणि त्यानंतर आज जवळपास 3 ते 3.5 महिने होऊन सुद्धा त्या संपूर्ण विषयाचा आजपर्यंत त्या बैठकीचं इतिवृत्तही आमच्या हातात दिलं नव्हतं आणि त्यामुळे माननीय गृहनिर्माण मंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांची आज आम्ही भेट घेतली. त्या भेटीमध्ये नक्कीच मी एकनाथराव शिंदे साहेबांचाही एक आम्ही एक अभिनंदन किंवा एक आभार मानतो की त्यांनी ठरल्याप्रमाणे आम्हाला भेट दिली इथे आणि त्या भेटीमागे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की 2 दिवसामध्ये माझ्या टेबलला ती फाईल आलेली आहे, 2 दिवसात तुमची फाईल मी मुख्यमंत्र्यांकडे सही करून पाठवेल आणि 2 दिवसात जी मी काय आश्वासने दिली होती ती मार्गस्थ व्हायला सुरुवात होईल किंवा त्याच्यावरती कारवाई सुरू होईल, ती पुढचीही कोणाशी आम्ही संपर्क करायचा या सर्व संदर्भात त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. नक्कीच गिरणी कामगारांचा प्रश्न आता वारंवार आश्वासनामध्येच अडकला जातोय आणि त्यामुळे पुन्हाही एक आश्वासन आहे का असाही प्रश्न उपस्थित होत असेल तर निश्चित आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगतो आता गिरणी कामगार हा शांत बसणार नाही. जर या 2 दिवसात 4 दिवसात नक्कीच जर पुढची प्रक्रिया झाली नाही तर नक्कीच आम्ही वारंवार ज्या पद्धतीने सांगतोय की गिरणी कामगार आता रस्त्यावर उतरून आपली जी काही ताकद आहे ती दाखवेल. ज्या पद्धतीने प्रशासनाला वारंवार आता कुठेतरी गिरणी कामगारांकडे लक्ष द्यायला लागते त्या पद्धतीचे कार्यक्रम वारंवार घेऊन गिरणी कामगार नक्कीच आपला हक्क या येणाऱ्या काळात मिळेल एवढं मात्र आज आम्ही इथून प्रशासन असेल, राजकीय व्यवस्थेत एक आवाहन करतो. धन्यवाद.
एक मिनिट.
संवेदनशील सरकारने घ्यायला पाहिजे ते काय आतापर्यंत दिसत नाहीये, कारण आज सकाळी 10 वाजल्यापासून हजारो गिरणी कामगार आज ठाणे स्टेशनला येऊन प्रतीक्षित होते की आम्हाला काहीतरी माननीय एकनाथजी शिंदेच्याकडनं काहीतरी आम्हाला सकारात्मक उत्तर मिळेल, पण ते सकारात्मक उत्तर त्यांनी आज दिलेलं आहे आम्हाला की लवकरच आम्ही तो GR काढू आणि तुमचा जो ठराव झालेला आहे त्याचीही कॉपी तुम्हाला मिळेल. ती प्रक्रिया आमची चालू आहे आणि 2-4 दिवसामध्ये आम्ही ही प्रक्रिया पूर्ण करणार आहोत.
असं त्यांनी आम्हाला आत्ता आश्वासन दिले म्हणून आम्ही थोडे समाधानी आहोत. पण आजही मला असं वाटतंय की जेवढी संवेदनशील पाहिजे महाराष्ट्र सरकारला तेवढी गिरणी कामगारांच्या बद्दल दिसत नाही. याचा संताप मात्र माझा प्रचंड आलेला आहे. कारण आज गिरणी कामगारांची बळीची वाट पाहते का हा प्रश्न माझ्यासमोर निर्माण झालेला आहे. तेव्हा मग पुन्हा एकदा आंदोलन करावं लागेल आणि याची तयारी मात्र नक्कीच गिरणी कामगार वेगळ्या पद्धतीने करतील अशी एक मानसिकता आज सगळ्या संघटनांची आहे.
14 गिरणी कामगारांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि ह्या भेटीमध्ये आम्ही उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या निर्णयाची आठवण करून दिली की आपण कोण पनवेलच्या गिरणी कामगारांचा 2 वर्षाचा मेंटेनन्स माफ करणार होता, त्याचं काय झालं? परंतु त्यांनी अशी आठवण करून दिली की तुमचा निर्णय झाला असेल तर मी ताबडतोब त्या फाईलवरती सही करून तो निर्णय तुम्हाला लागू करून देतो. यावर मात्र आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे की जर का आमचा हा मेंटेनन्स माफीचा निर्णय लवकर आला नाही तर आम्ही मात्र तुम्हाला लवकरच चाव्या परत करणार आहोत, याची आठवण करून देतो. त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की नाही नाही, तुमची फाईल मी नक्कीच निर्णय परत आणून तुम्हाला लगेचच निर्णय देतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर आम्हाला निश्चित विश्वास आहे की येत्या 8-10 दिवसामध्ये हा JR येऊन कोण पनवेलच्या गिरणी कामगारांचा 2 वर्षाचा अतिरिक्त मेंटेनन्स माफ होईल आणि ज्या लोकांना तो जास्तीचा मेंटेनन्स लावलेला आहे नंतरच्या त्यांचा तो कमी करण्यासाठी उपमुख्यमंत्री साहेब त्यामध्ये नक्कीच लक्ष घालतील असं आम्हाला आशा वाटते.
येत्या 10 दिवसात जर समजा नाही तुम्हाला जे ज्या पद्धतीने आश्वासन दिलेलं आहे ते होताना नाही दिसलं तर त्याच्या पुढची भूमिका कशा पद्धतीने असणार आहे?
आम्ही निश्चितच म्हाडा 15 दिवसापूर्वी म्हाडामध्ये आमची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही म्हाडाचे अध्यक्ष सन्माननीय बोरीकर साहेब यांना इशारा देऊन आलो आहे की जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये आमचा निर्णय जर मान्य झाला नाही तर आम्ही तुम्हाला संपूर्ण चाव्या परत करणार आहोत. ज्या ज्या गिरणी कामगारांनी पैसे भरले तर सर्वांचे पैसे तुम्हाला व्याजासह परत करावे लागतील आणि आंदोलनात्मक मोठी भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेऊ असं आम्ही त्यांना ऑलरेडी अगोदरच सांगून आलो आहोत. धन्यवाद.
कक्षामध्ये झाली होती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर आणि ती मीटिंग झाल्यानंतर त्यांनी त्या मीटिंगमध्ये असं कबूल केलं होतं की जो 17 नंबरचा कॉलम आहे 15 मार्च 2024च्या GR मधला, तो आम्ही कॅन्सल करू आणि सर्व गिरणी कामगारांना मुंबईमध्येच घरं देऊ आणि त्या दृष्टीने चाचपणी करू. परंतु हे होऊनही 4 महिने होऊन सुद्धा त्यामधला जो GR निघायला पाहिजे होता तो GR निघाला नाही आणि तो GR न निघाल्यामुळं आज आम्ही सर्व 14 गिरणी कामगार संघटना आज त्यांच्या भेटीला आलो होतो. त्यांची भेट आज झाली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी कबूल केलं की GRची फाईल जी आहे ती त्यांच्या टेबलावर उद्या येईल आणि ती आल्यानंतर मी सही करून GR आम्ही काढू असं त्यांनी आश्वासन दिलं. त्यांचे PA Patil साहेब आहेत, त्यांनी सुद्धा हे आश्वासन दिलं आणि सर्व गिरणी कामगारांच्या वतीनं त्यांनी GR काढण्याचं म्हणजे गिरणी कामगारांसाठी GR काढण्याचं वचन दिलेलं आहे. बघू आज GR त्या व्यतिरिक्त सुद्धा पेण पनवेलमधील गिरणी कामगारांचा प्रश्न आहे.
त्यामध्ये अतिरिक्त आणखी एक मुद्दा तो पण मानतो कोण गावात
कोण गावामधील त्यांना जे अतिरिक्त जे मेंटेनन्स चार्ज केलं जातं त्यासंबंधीचं सुद्धा निवेदन आज देण्यात आलं आणि ते निवेदन दिल्यानंतर त्यासंबंधी सुद्धा ते कृती करतील आणि तो प्रश्न मार्गी लावतील असं आश्वासन दिलं.
आपण निवेदन दिलेले आहे.
नाही, या
त्यावेळी तुम्हाला आश्वासनच मिळालेले आहेत, मग आताच्याही या आश्वासनाचं तुम्ही कसं बघताय आता?
नाही, आज सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही हे सोडवण्याचा प्रयत्न करू. आलं लक्षात? बघू आपण काय होतंय. जर नाही झालं, GR उद्या ते म्हटले की उद्या माझ्या टेबलावर फाईल येईल. ती फाईल आल्यानंतर ती फाईल सही करून मी पुढे पाठवतो.
आज सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांना आम्ही आज भेट झाली आमची. कारण गेले 4-6 महिने झाली आमची मुलाखत होत नव्हती. आमचा जो 17 नंबर कॉलम जो आहे GRचा, तो काढण्याच्या बाबतीमध्ये आणि मुंबईतच गिरणी कामगारांना घरं मिळाली पाहिजे हक्काची, ही आमची सर्व कमिटीचे 14 संघटनेच्या शिष्टमंडळाने आज त्यांची आम्ही भेट प्रमुख लोकांनी घेतलेली आहे. आम्हाला त्यांनी सांगितलं की साहेबांनी GR तुमचा आम्ही केलेला आहे आणि GRवरती माझी सही होईल फाईलवरती, त्याच्यानंतर तो तुम्हाला GR दिला जाईल. म्हणजे आज त्यांनी जी आम्हाला प्राथमिक सांगितलं, कारण आम्ही याच्या आधी आशुतोष गुप्ता यांना भेटलो, सन्मान्य सचिन भाऊ अहिरांची देखील त्या ठिकाणी मिटिंग झाली. आतापर्यंत आमच्या 5-6 मिटिंगी झाल्या, अजूनही हालचाल तशी आमची कुठल्याही प्रकाराची फाईलमध्ये झालेली नाही. पण आता ते गडबडीतच होते आणि त्या हिशोबाप्रमाणे आम्हाला त्यांनी सांगितलं की मी माझ्याकडे फाईल आली की मी ताबडतोब त्यांच्या PN Patil साहेबांनी सांगितलं, साहेबांची सही घ्यायची माझी जबाबदारी. या पद्धतीचं आज आमचं त्यांचं बोलणं झालेलं आहे. आम्हाला घरांच्यासाठी आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांना की आम्हाला साहेब कुठल्याही परिस्थितीत 1.25 लाख गिरणी कामगारांना त्याला हक्काचं घर मुंबईतच मिळाले पाहिजे आणि जर त्यांची काही तशा पद्धतीची जर भूमिका नसलीच तर आम्ही तीव्र आंदोलन, लाखो कामगार घेऊन आम्ही रस्त्यावरती उतरण्याची भूमिका घेतलेली आहे. हा, मुंबईत घर देतो अशा पद्धतीचं आम्हाला त्यांनी तोंडी आश्वासन साहेबांनी दिलेलं आहे.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.